लष्कराचं टेहळणी हेलिकॉप्टर, धुरांचे लोट उसळत शत्रूंवर चाल करून जाणारे अवाढव्य रणगाडे, कानठळ्या बसवणाऱ्या तोफांचा मारा, गोळीबार असा हा युद्धभूमीवरचा थरार के के रेंज इथं लष्कराच्या प्रात्यक्षिकांमध्ये पाहायला मिळाला. निमित्त होतं लष्कराच्या वार्षिक युद्ध सराव कार्यक्रमाचं. नगरजवळील के के रेंज या लष्कराच्या युद्ध सरावाच्या भूमीवर सोमवारी निमंत्रित नगरकरांसह लष्करातील वरिष्ठ अधिकारी आणि मित्रराष्ट्राच्या सैन्यांसमोर तब्बल 2 तास युद्ध सराव रंगला. भारत आणि नेपाळमधील अधिकारी यावेळी उपस्थित होते. लष्कराचे टेहळणी हेलिकॉप्टर, धुरांचे लोट उसळत शत्रूंवर चाल करून जाणारे अवाढव्य रणगाडे, कानठळ्या बसवणाऱ्या तोफांचा मारा, गोळीबार असा हा युद्धभूमीवरचा सारा थरार के के रेंज इथं लष्कराच्या प्रात्यक्षिकांमध्ये पाहायला मिळाला. Arjun, Bhishma, Vijay, T-90, T-72, T-55, BMP-2 या अत्याधुनिक यंत्रप्रणाली असणारे रणगाडे सर्वांचं आकर्षण ठरले. अर्जुन, भीष्म, विजय, T-90 या संगणक प्रणालीनं युक्त असणाऱ्या रणगाड्यांमध्ये अतिउच्च धूर निर्माण करण्याची क्षमता आहे. त्यामुळे धोक्याच्या परिस्थितीत शत्रूला हुलकावणी देऊन पुन्हा तीव्र हल्ला चढवण्याचं सामर्थ्य या रणगाड्यांमध्ये आहे. या रणगाड्यांमध्ये रात्रीची परिस्थिती दिव्यासारखी स्पष्टपणे दिसू शकेल असं तंत्रज्ञान वापरण्यात आलेलं आहे. या रणगाड्यांमध्ये गन, अणुयुद्धात शत्रूचा मारा निष्प्रभ करण्याची क्षमता आहे. जवानांना वाहून नेण्यासाठी हे रणगाडे उपयुक्त ठरतात. तब्बल 2 तास रणगाड्यांमधून तोफांचा मारा, गोळीबार, हेलिकॉप्टर यांची प्रात्यक्षिकं रंगली. लष्कराचे वरिष्ठ अधिकारी आणि आर्मर्ड कॉर्प्स सेंटर आणि school mechanised infantry regiment centre यांच्या वतीनं नगरजवळील लष्कराच्या के के रेंज या युद्ध सराव भूमीवर भारताच्या मित्रराष्ट्रांचे सैन्य आणि देशभरातील निमंत्रितांसमोर युद्ध प्रात्यक्षिकांचा थरार रंगला. लष्कराच्या 2 तासाच्या प्रात्यक्षिकांना अंगावर शहारे आणणारा युद्धभूमीचा रोमांच पाहून भारताच्या मित्रराष्ट्राचे सैन्य आणि देशभरातील निमंत्रित थक्क झाले. या प्रात्यक्षिकानंतर उपस्थितांना जवळून रणगाडे, अत्याधुनिक शस्त्रास्त्र पाहण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली. युद्धादरम्यान जे तोफगोळे, रॉकेट गोळ्या, मिसाईल वापरले जातात त्याचं प्रदर्शन या ठिकाणी लावण्यात आलं होतं. प्रत्येकाला याबाबत सखोल माहिती दिली जाते. भारताचा हा लष्करी सराव म्हणजे भारत युद्धभूमीवर लष्करी सामर्थ्य किती प्रबळ आहे याचं प्रात्यक्षिक आज याची देही याची डोळा पाहता आलं आणि हा युद्ध सराव पाहून अंगावर रोमांच उभा राहिल्याशिवाय राहत नाही.